आकाशवाणीचे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आणि मधु कसबे. वाढते तापमान आणि अनियमित पावसामुळे निर्माण झालेल्या पर्यावरणीय असंतुलनाचा विचार करता अकोला जिल्ह्यातील मुरंबा, धानोरा आणि तुरखेड गट ग्रामपंचायतीने एक स्तुत्य निर्णय घेतला आहे. गावातील प्रत्येक कुटुंबाला दोन झाडे लावून आणि त्याचे संगोपन करणे बंधनकारक आहे. या निर्णयाचे ग्रामस्थांकडून स्वागत होत आहे. मुरंबा ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या मासिक सभेत हा ठराव मंजूर करण्यात आला. या निर्णयानुसार झाडे न लावणाऱ्या आणि संगोपन न करणाऱ्या कुटुंबांना ग्रामपंचायतीमार्फत कोणतेही शासकीय कागदपत्र अथवा प्रमाणपत्र दिले जाणार नाही. पर्यावरण संवर्धनाला चालना देण्यासाठी ग्रामपंचायतीतर्फे प्रत्येक कुटुंबाला दोन झाडे मोफत देण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे झाडांचे संगोपन खरेच झाले आहे का याची खातरजमा ग्रामपंचायतकडून करण्यात येत आहे. मुरंबा ग्रामपंचायत कार्यकारी मंडळाने कडुलिंब, जांभूळ, चिंच, वड अशा सात ते आठ प्रकारच्या बहुउपयोगी झाडांसाठी नर्सरीशी संपर्क साधला आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचे सरकार सत्तेवर येताच पहिल्या शंभर दिवसांची झलक दिल्याने स्तुत्य प्रशासन कामाला लागले. शासनाच्या विविध कार्यालयात स्वच्छता झाली, लोकांच्या तक्रारी कमी झाल्या आणि हा जनतेचा मोठा विजय असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते अकोल्यात आयोजित अकोला क्रिकेट क्लब मैदान इथे कार्यकर्ता संवाद संमेलनात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सरकार काम करत असून गेल्या पंचवीस वर्षांपासून रखडलेले सिंचनाची कामे दोन हजार सत्तावीस पर्यंत होणार आहेत. हा सिंचनाचा बॅकलॉग पूर्ण भरून काढण्याचे टार्गेट ठेवण्यात आले असून यापुढे बॅकलॉग होणार नाही. वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यातील जमीन पाण्याखाली येणार आहे. या नदीजोड प्रकल्पामुळे विदर्भातील कोरडवाहू शेती नेहमीसाठी बागायती होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. श्री क्षेत्र शेगाव येथून शेकडो वारकऱ्यांचा पंढरपूर येथे निघालेले संत गजानन महाराजांची पालखी अकोला शहरात दाखल झाली होती. पालखीचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. हजारो अकोलेकरांनी दर्शनाचा लाभ घेतला. अकोला जिल्ह्यात आतापर्यंत पन्नास टक्क्यावर खरीपाच्या पेरण्या आटोपल्या आहेत. जून महिन्याच्या शेवटी जोरदार पाऊस बरसल्यानंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, परंतु मृग नक्षत्रापासून पावसाला विलंब झाल्याने अकोला जिल्ह्यातील पीक पेरणीचा पॅटर्न बदलला असून मूग आणि उडदाच्या फेऱ्यात घट झाली आहे. या क्षेत्रावर आता शेतकऱ्यांना नव्याने पेरणीचे नियोजन करावे लागत आहे. गेल्या चार दिवसांपासून जिल्ह्यात जोरदार पाऊस होत आहे, त्यामुळे पेरण्यांनी वेग धरला आहे. सध्या ग्रामीण भागात चैतन्य निर्माण झालं असून एकाच वेळी पेरणी असल्यामुळे मजुरांची टंचाई भासत आहे. अकोला जिल्ह्यात चार लाख बत्तीस हजार बत्तीस एकर पेरणी क्षेत्र आहे. वाशिम जिल्ह्यात दिनांक पंचवीस व सव्वीस जून रोजी या दोन दिवसात सरासरी एकशे चौवेचाळीस पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस झाला. यामध्ये जवळपास पंधरा हजार हेक्टर शेतीवरील खरीप पिकाची हानी झाली, तर सात घरांची पडझड झाली. वाशिम तालुक्यातील सात आणि मालेगाव तालुक्यातील एका विहिरीचे नुकसान झाले, तर एक हजार ऐंशी हेक्टर शेतजमीन या पावसाने रखडून गेली. तर पुरामध्ये अडकलेल्या पाच व्यक्तींचा जिल्हा प्रशासनाने पिंजर येथील मानव सेवा आपत्कालीन पथकाच्या मदतीने सुटका केली. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत केंद्र शासनाच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण दोन हजार पंचवीस या उपक्रमास सुरुवात झाली आहे. या अंतर्गत वाशिम जिल्ह्यातील चारशे एक्क्याण्णव ग्रामपंचायती अंतर्गत सहाशे एक्क्याऐंशी गावांमध्ये स्वच्छता विषयक तपासणी होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील सोमठाणा येथील श्रीपाद खंदारे या युवकाने विकसित केलेल्या ट्रॅफिक बडी या नाविन्यपूर्ण मोबाईल ॲप्लिकेशनमुळे वाहतूक नियंत्रणातील तांत्रिक प्रगतीचा मार्ग खुला झाला. या अभिनव उपक्रमाबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्रीपाद यांचा पुणे येथे प्रशस्तीपत्र देऊन विशेष गौरव करण्यात आला. श्रीपाद खंदारे हे सध्या पुण्यातील एम I T अभियांत्रिकी महाविद्यालयात संगणक अभियांत्रिकीच्या तृतीय वर्षात शिक्षण घेत आहेत. ट्रॅफिक बडी ही प्रणाली सध्या पुणे महानगर क्षेत्रातील पिंपरी चिंचवड येथे प्रायोगिक तत्वावर कार्यरत आहे. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आणि मधु कसबे. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा.